विशिष्ट राजकीय पक्षाला मत देण्यासाठी मतदारांना लाच म्हणून देण्यात येणारी चिकन बिर्याणी शिजवताना साहित्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबाबत हकीकत अशी, श्रीकृष्ण मंगल कार्यालयाच्या पाठीमागील बाजूच्या मोकळ्या जागेत कमटम वसाहत इथं मंगळवारी एकोणीस नोव्हेंबर रोजी रात्री पावणे अकराच्या सुमारास अशोक कृष्णा दुस्सा राहणार गीतानगर, प्रकाश व्यंकप्पा मागनूर राहणार तेलंगी पाच्छापेठ, शिवकुमार मल्लय्या नक्का राहणार नीलमनगर या तिघांनी मतदारांना विशिष्ट राजकीय पक्षाला मत द्यावं यासाठी चिकन बिर्याणी बनवून ती लाच म्हणून वाटप करण्याच्या उद्देशानं शिजवत असताना बिर्याणी करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह हे तिघे मिळून आले. त्यामुळं नितीन ज्ञानेश्वर इरकल वय चव्वेचाळीस राहणार विद्युत कॉलनी अभिषेक पार्क सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अशोक दुस्सा, प्रकाश मागनूर आणि शिवकुमार नक्का या तिघांवर M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक घोरपडे या करतायत.